नंदुरबार जिल्ह्यात मिरचीची लाली यावर्षी फिकी, गेल्या दहा वर्षातील सर्वात कमी आवक, हंगाम अंतिम टप्प्यात. देशातील लाल मिरचीची दुसऱ्या क्रमांकाची बाजारपेठ म्हणून नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीची ओळख आहे. मागील वर्षी नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीन पूर्णांक पन्नास लाख क्विंटल ओल्या लाल मिरचीची विक्रमी आवक झाली होती. मात्र यावर्षी मिरचीचा हंगाम अंतिम टप्प्यात आहे, तरी बाजार समितीमध्ये पासष्ट हजार क्विंटल आवक झाली आहे. ती मागील वर्षाच्या तुलनेत तीस टक्के आहे. यावर्षी वातावरणातील बदलामुळे मिरची पिकावर मोठ्या प्रमाणावर विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने आणि जास्त पावसामुळे बुरशीजन्य रोगांचे प्रमाण वाढले असल्याने मिरचीची उत्पादनात घट आली. त्याचसोबत हिरव्या मिरचीला चांगला दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हिरवी मिरची विकल्याने लाल मिरचीची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.